नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जीवनात समस्या, अडचणी व त्यांच्या समाधानासाठी, त्यांच्याशी लढण्यासाठी ज्योतिषशास्त्रात रत्न धारण करण्यास देखील सांगितलं जातं. खूप वेळा लोक रत्न धारण करतात, पण त्यांचं असं म्हणणं असतं की त्या रत्नाचा त्यांना फायदा होत नाही. जर तुम्ही रत्न हे खूप वर्ष झालं घालत आहात, तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे की त्या रत्नांना तुम्ही रिचार्ज करत आहात का, त्यांना तुम्ही एनर्जी देत आहात का, कारण त्यांना वेळोवेळी एनर्जी द्यावी लागते, त्यांची स्वच्छता ठेवावी लागते, कारण हे जरुरी असतं. जेव्हा तुम्ही कोणतेही रत्न वापरता तेव्हा ते आपल्याला आपल्या आसपासची निगेटिव्ह एनर्जीपासून बचाव करत असतं, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी देत असतं. तेव्हा ते रत्न सर्व निगेटिव्ह एनर्जी स्वतःमध्ये ऑब्झर्व करत असतं, म्हणून त्याला एनर्जी देणं जरुरी असतं, कारण त्या रत्नाचा परत आपल्याला तेवढाच फायदा व्हावा म्हणून आपल्याला असं करावं लागतं. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या रत्नाला कसं चार्ज करायचं, त्याला कशी एनर्जी द्यायची. तर सगळ्यात पहिलं रत्न म्हणजे रुबी म्हणजेच माणिक. हे सूर्याचं रत्न आहे. माणिक रत्नाला एनर्जी जर आपल्याला द्यायची असेल तर एका वाटीत आपल्याला गंगाजल किंवा साधं पाणी घेऊन त्या वाटीत मा माणिक रत्न घालायचं आहे व ते पाणी ती वाटी आपल्याला सूर्याच्या प्रकाशामध्ये दोन ते तीन तास ठेवायचं आहे. हे आपल्याला रविवारी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करून ते रत्न धारण करायचं आहे. असं आपल्याला वर्षातून तीन ते चार वेळा करायचं आहे. दुसरं रत्न मोती. मोती हे रत्न चांदीत घातला जातो, ते चंद्राचं रत्न आहे. याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घालून त्यात चार पाच थेंब दुधाचे घालायचे आहेत व पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशामध्ये आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. दोन ते तीन तास आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यानंतर ओम सोमाय नमः या मंत्राचा जाप करून आपल्याला मोती धारण करायचं आहे. तिसरं रत्न पन्ना हे बुधाचं रत्न आहे. याला आपल्याला एनर्जी देण्यासाठी बुधवारी एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यात तुळशीची काही पानं टाकून त्यात पन्ना रत्न टाकून आपल्याला सूर्याच्या प्रकाशात दोन ते तीन तास ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम बुधाय नमः या मंत्राचा जाप करून आपल्याला पन्ना हे रत्न धारण करायचं आहे. वर्षातून तीन ते चार वेळा आपल्याला असं करायचं आहे. चौथं रत्न पुखराज हे गुरुग्रहाचं रत्न आहे. याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून पुखराज रत्न घालायचं आहे व त्याला सूर्याच्या प्रकाशात दोन ते तीन तास ठेवायचं आहे. असं आपल्याला गुरुवारी किंवा गुरुपुष्यामृत दिवशी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जाप करून हे पुखराज धारण करायचं आहे. पाचवं रत्न डायमंड हे शुक्रग्रहाचं रत्न आहे किंवा त्याचं उपरत्न ओपलही काही जणांकडे असतं. तर याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला एका वाटीत तुळशीची माती घ्यायची आहे व त्या मातीमध्ये डायमंडला किंवा ओपलला ठेवायचं आहे. हे आपल्याला शुक्रवारी करायचं आहे. दोन ते तीन तास ठेवल्यानंतर आपल्याला त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व त्याला महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसुक्तम म्हणून मग धारण करायचं आहे.
सहावं रत्न नीलम. हे रत्न शनीचं रत्न आहे. याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला शुक्रवारी रात्री एका वाटीत मीठ घ्यायचं आहे किंवा मिठाचं पाणी घ्यायचं आहे व त्यात आपल्याला नीलम रत्न ठेवायचं आहे. नीलम रत्न कधीही सूर्यप्रकाशात चार्ज करायचं नसतं. शुक्रवारी त्या वाटी ती वाटी घेऊन आपल्याला देवघरात ठेवायचं आहे. शनिवारी सकाळी आपल्याला ते रत्न धारण करायचं आहे. त्याच्या आधी आपल्याला ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. सातवं रत्न गोमेद. हे राहूचं रत्न आहे. याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घेऊन थोडंसं त्या पाण्यामध्ये मीठ घालून मग गोमेद रत्न घालायचं आहे व त्याला माता सरस्वती यांच्याजवळ दोन ते तीन तास ठेवायचं आहे. त्यानंतर ओम सरस्वते नमः किंवा ओम राहवे नमः या मंत्राचा जाप करून मग आपल्याला रत्न धारण करायचं आहे. आठवं रत्न लहसुनिया. हे केतूचं रत्न आहे. याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला एका वाटीत पाणी घेऊन हे लसूणिया रत्न त्यामध्ये घालायचं आहे व गणपतीच्या फोटोजवळ याला आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम गणपते नमः किंवा ओम केतवे नमः या मंत्राचा जाप करून मग आपल्याला रत्न धारण करायचं आहे. नववं रत्न मुंगा. मुंगा हे रत्न मंगळाचं रत्न आहे. याला एनर्जी देण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये पाण्यामध्ये थोडासा गूळ घालून <clears throat> मुंगा रत्न घालायचं आहे. त्यानंतर सूर्याच्या प्रकाशामध्ये दोन तीन तास आपल्याला ती वाटी ठेवायची आहे. त्यानंतर ओम भूमाय नमः या मंत्राचा जाप करून मग मुंगा रत्न धारण करायचं आहे. तर अशा प्रकारे नऊ प्रकारचे नऊ रत्न वेगवेगळ्या प्रकारे त्यांना एनर्जी दिली जाते. तर आपल्याकडे जे रत्न आहे त्या रत्नानुसार आपण त्या रत्नांना एनर्जी देऊ शकतात. वर्षातून तीन ते चार वेळा आपल्याला असं करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.